नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिका आणि रशिया यांच्यातील तणाव वाढत असतानाच अमेरिकेत आणखी एक धक्कादायक बाब समोर आली असून अमेरिकन इमिग्रेशन लॉयर्स असोसिएशनच्या एका अहवालानुसार ट्रम्प प्रशासनाच्या कार्यकाळात व्हिसा रद्द करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांपैकी पन्नास टक्के विद्यार्थी भारतीय होते. एकूण तीनशे सत्तावीस प्रकरणांच्या चौकशीत हे धक्कादायक सत्य समोर आलं असून भारत सर्वाधिक प्रभावित देश ठरलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी राजनैतिक मार्गाने अपयशी ठरल्यास लष्करी कारवाई करण्याची धमकी दिल्याच्या पार्श्वभूमीवर तेहरानच्या अणुउद्दिष्टांवरील दशकांपासून सुरू असलेला पेच सोडवण्यासाठी इराण आणि अमेरिका यांची रोममध्ये अणुचर्चेची एक नवीन फेरी आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असून या भेटीदरम्यान परस्पर हिताच्या विविध प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा तसंच उभय देशांच्या हितासाठी विचारांची देवाणघेवाण होणार आहे. एका संघीय न्यायाधीशानं असा निर्णय दिलाय की ट्रम्प प्रशासनाचे ट्रान्सजेंडर आणि नॉन बायनरी अमेरिकन लोकांना लिंग ओळख दर्शवणाऱ्या पासपोर्ट देण्यास नकार देण्याचे धोरण कदाचित असंवैधानिक आहे, परंतु तिनं देशभरात ते रोखण्यास नकार दिलाय. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला पुढील महिन्यात ऑक्सिओम फोर मोहिमेचा भाग म्हणून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर प्रवास करणार आहेत, असे केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितले. नवी दिल्ली येथे अवकाश विभाग आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर जितेंद्र सिंह यांनी हे विधान केले. व्हाईट हाऊसने एका सुधारित कोविड नाईन्टीन वेबसाईटचं अनावरण केले, ज्याने हा विषाणू चीनी प्रयोगशाळेतून बाहेर पडला या वादग्रस्त सिद्धांताला प्रोत्साहन दिले आणि त्याला साथीच्या रोगाचे खरे मूळ म्हणून सिद्ध केले. कॅनडामध्ये एका एकवीस वर्षीय भारतीय विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. ती कामावर जाताना बस स्टॉपवर वाट पाहत असताना तिला अचानक गोळी लागली असून कारमधील एका प्रवाशानं तिच्यावर गोळीबार केलाय. पाकिस्तानला पाच पूर्णांक नऊ रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचा धक्का बसला असून अद्याप कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाही. राष्ट्रीय भूकंप निरीक्षण केंद्राच्या मते भूकंपाचे केंद्र अफगाणिस्तान ताजिकिस्तान सीमावर्ती प्रदेशाजवळ होते, ज्याची खोली चौऱ्याण्णव किलोमीटर होती. दक्षिण नेपाळमधील डांग जिल्ह्यात शुक्रवारी झालेल्या बस अपघातात वीसहून अधिक भारतीय जखमी झाले असून पोलीस निरीक्षक कालिका कार्की यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय नंबर प्लेट असलेली बस उत्तर प्रदेशातील लखनौहून आली होती आणि नेपाळमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ पोखरा येथे जात होती, तेव्हा ब्रेक फेल झाल्यामुळे ती वळणावर भिंतीवर आपटली आहे.
दिल्लीच्या मुस्तफाबादमध्ये चार मजली इमारत पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळली आहे. दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय, तर आतापर्यंत दहा जणांना वाचवण्यात यश आलंय. ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकले असल्याची भीती व्यक्त करण्यात येते. डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोमध्ये इंधन वाहून नेणाऱ्या बोटीला आग लागून ती उलटल्यानं किमान एकशे त्रेचाळीस जणांचा मृत्यू झालाय आणि डझनभर लोक बेपत्ता झाले. मंगळवारी वायव्य डीआरसी मधील कॉंगो नदीवरील लाकडी बोटीवर शेकडो लोक प्रवास करत असताना ही आग लागली आहे. सर्वोच्च न्यायालयाने अठराव्या शतकातील युद्धकालीन कायद्याअंतर्गत उत्तर टेक्सासमध्ये ठेवण्यात आलेल्या कोणत्याही व्हेनेझुएलाच्या नागरिकांच्या हद्दपारीला सध्या तरी स्थगिती दिली आहे. एका संक्षिप्त आदेशात न्यायालयाने ट्रम्प प्रशासनाला या न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत ब्लू बोनेट डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवण्यात आलेल्या व्हेनेझुएलाच्या नागरिकांना बाहेर काढू नये असे निर्देश दिले. श्री केदारनाथ धामचे दरवाजे दोन मे रोजी उघडणार असून अधिकृत प्रकाशनानुसार श्री बद्रीनाथ धामचे पोर्टल चार मे रोजी उघडतील. दरम्यान श्री मदमहेश्वर मंदिराचे दरवाजे एकवीस मे रोजी उघडतील आणि तिसरे केदार श्री तुंगनाथ मंदिर देखील दोन मे रोजी पुन्हा उघडतील. I P L संपण्यापूर्वीच एका स्पर्धेची घोषणा करण्यात आली असून इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस संपल्यानंतर एका दिवसानंतर टी ट्वेंटी मुंबई लीगचा तिसरा टप्पा सुरू होणार आहे. या स्पर्धेचा चेहरा भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा असणार आहे. सौदी अरेबियात झालेल्या अठरा वर्षाखालील आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत हिमांशू जाखरनं भालाफेकमध्ये भारतासाठी पहिलं सुवर्णपदक जिंकलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा news uncut.